नमस्कार. आज आपण गीताईचा अध्याय तेरावा पाहणार आहोत. भगवद्गीतेत या अध्यायाचं नाव क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग असं आहे आणि गीताईत आत्मानात्मविवेक असं नाव आहे. हा अध्याय ऐकण्याच्या आधी माझी सगळ्यांना विनंती आहे की आराध्य चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण म्हणायला विसरू नका. आणि ह्याच्या पुढे मी दासबोधाचे सुद्धा सगळे समास आणि दशक सगळे टाकणार आहे रोज, तर ते तुम्ही ऐकायला अजिबात विसरू नका. चला तर मग अध्याय तेरावा, क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग म्हणजेच आत्मानात्म विवेक. श्री भगवान म्हणाले, अर्जुना ह्या शरीरास म्हणती क्षेत्र जाणते, जाणे हे क्षेत्र जो त्यास क्षेत्रज्ञ म्हणती तसे. क्षेत्रज्ञ मी चितो जाण क्षेत्रात सगळ्या वसे. क्षेत्र क्षेत्रज्ञ भेदास जाणणे ज्ञान मी म्हणे. क्षेत्र कोण कसे त्यात विकार कुठले कसे. क्षेत्रज्ञ तो कसा कोण ऐक थोड्यात सांगतो. ऋषींनी भिन्न मंत्रात गाईले हे परोपरी. वर्णिले ब्रह्मवाक्यात सप्रमाण सुनिश्चित. पंचभूते अहंकार बुद्धी अव्यक्त मूळजे. इंद्रिये अकरा त्यास खेचिते अर्थपंचक. इच्छा द्वेष सुखे दुःखे धृती संघात चेतना. विकारयुक्त हे क्षेत्र थोड्यात तुझ बोलिलो. नम्रता दंभ शून्यत्व अहिंसा ऋतु रुजुता क्षमा. पावित्र्य गुरु शुश्रूषा स्थिरता आत्मसंयम. निरहंकारता चित्ती विषयात विरक्तता. जन्म मृत्यू जरा योग दुःख दोष विचारणा. निस्संग वृत्ती कर्मात पुत्रादीत अलिप्तता. प्रिय अप्रिय लाभात अखंड समचित्तता. माझ्या ठाई अनन्यत्वे भक्ती निष्काम निश्चळ. एकांताविषयी प्रीती जनसंगात नावड. आत्मज्ञानी स्थिर श्रद्धा तत्वता ज्ञेय दर्शन.
हे ज्ञान बोलिले सारे अज्ञान विपरीत जे. ज्ञेय तो सांगतो ज्याच्या ज्ञानाने अमृतत्वची. अनाजी नी अनादी जे परब्रह्म आहे नाही न बोलवे. सर्वत्र दिसती जास हात पाय शिरे मुखे. कान डोळे हि सर्वत्र सर्व झाकूनी जे उरे. असुनी इंद्रियातीत त्यांचे व्यापार भासवी. न स्पर्शता धरी सर्व गुण भोगुनी निर्गुण. जे एक आत बाहेर जे एकची चराचर. असुनी जवळी दूर सूक्ष्मत्वे नेणवे जे. भूतमात्री न भेदुनी राहिले भेदिल्या परी. भूतास जन्म दे पाळी गिळी जे शेवटी स्वये. जे अंधारास अंधार तेजाचे तेज बोलिले. ज्ञानाचे ज्ञान ते ज्ञेय सर्वांच्या हृदयी वसे. संक्षेपे वर्णिले क्षेत्र ज्ञान ज्ञेय तसेची हे. जाणुनी भक्त जे माझा माझे सायुज्य मेळवी. प्रकृती पुरुषाची ही जोडी जाण अनादि तू. प्रकृतीपासून होती विकार गुण सर्वही. देहेंद्रियाचे कर्तृत्व बोलिले प्रकृतीकडे. दुःखासुखाचे भोक्तृत्व बोलिले पुरुषाकडे. बांधिला प्रकृतीनी तो तिचे ते गुण भोगितो. गुणसंगामुळे ह्यास घेणे जन्म शुभाशुभ. सर्वसाक्षी अनुज्ञाता भर्ता भोक्ता महेश्वर. म्हणती परमात्मा ही देही पुरुष तो पर. पुरुषाचे असे रूप प्रकृतीचे गुणात्मक. जाणे कसाही तो राहे न पुन्हा जन्म पावतो. ध्यानाने पाहती कोणी स्वये आत्म्यास अंतरी. सांख्ययोगे तसे कोणी कर्मयोगेही आणिक. स्वये नेणुनिया कोणी थोरांपासुनी ऐकिती. तरती तेही मृत्यूस श्रद्धेने वर्तनीतसे.
उत्पन्न होतसे लोकी जे जे स्थावर जंगम, क्षेत्र क्षेत्रज्ञ संयोगे घडिले जाण सर्व ते. समान सर्व भूतात राहिला परमेश्वर. अनाशी नाशवंतात जो पाहे तोची पाहतो. जो पाहे प्रभु सर्वत्र भरला समतो स्वये. आत्म्याची न करी हिंसा गती उत्तम मेळवी. प्रकृतीच्या नितंत्राने कर्मे होतात सर्वही. आत्मा तो न करी काही हे पाहतो चितोपहा. एकत्वी जोडिले पाहे भूतांचे वेगळेपण. त्यामधूनिची विस्तार तेव्हा ब्रह्मत्व लाभले. परमात्मा नवेचेची की निर्गुण अनादिहा. राहे देही परी काही न करी न मळे चितो. सर्व व्यापुनी आकाश सूक्ष्मत्वे न मळे जसे. सर्वत्र भरला देही आत्मा तो न मळे तसा. एकलाची जसा सूर्य उजळी भुवनत्रय, तसा क्षेत्रज्ञ तो क्षेत्र संपूर्ण उजळी तसे. पाहती ज्ञानदृष्टीने क्षेत्र क्षेत्रज्ञ भेद हा. भूतप्रकृती लंघुनी ते ब्रह्मपद पावती. अध्याय तेरावा समाप्त. श्रीकृष्णार्पणमस्तु. हरये नमः.